पाटणेश्वर मंदिराची स्वच्छता, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंतीचे औचित्य. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंतीचे औचित्य साधून पेण पश्चिम भारतीय जनता पार्टीच्या वतीने जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पाटणेश्वर येथील श्री शंकराच्या मंदिराची स्वच्छता आणि पूजन करण्यात आले. यावेळी वैकुंठ पाटील यांनी अहिल्यादेवी होळकर यांनी भारतभर अनेक हिंदू मंदिरं, नदी, घाट बांधले, तसेच काही प्रसिद्ध हिंदू मंदिरांचा त्यांनी जीर्णोद्धार केला, तर महिलांच्या कल्याणासाठी काम केल्याचे सांगितले. याप्रसंगी जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य डी बी पाटील, पेण तालुका अध्यक्ष संजय डंगर, विजय पाटील, अंतोरेचे सरपंच अमित पाटील, सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र पाटील, माजी सरपंच मानसी पाटील, राजू पाटील, वाशीचे माजी सरपंच गोरख पाटील आदी उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi Live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.